khed तालुक्यातल्या संगलट इथल्या एका महिलेने चार बालकांना एकाच वेळी जन्म दिला. रत्नागिरी जिल्ह्यामधली बहुधा ही पहिलीच वेळ आहे की एका स्त्रीला चार मुलं झाली आणि ती सगळीच्या सगळी सुखरूप आहेत. khed तालुक्यातल्या भरणे इथल्या SMS हॉस्पिटलमध्ये या बालकांचा जन्म झाला. या मुलांच्या आईचं नाव रिया रवींद्र राक्षे आहे. तीन मुलगे व एक मुलगी आणि ती सगळी सुखरूप असल्यानं पालकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
माझ्या माहितीप्रमाणे साधारण 8 ते 10 लाख गरोदर महिलांमध्ये एखाद्या स्त्रीला हे 4 अपत्य असण्याचं प्रमाण आहे, एवढं अत्यल्प प्रमाण आहे. आणि अशी केस आम्हाला हँडल करायला मिळाली आणि हे पूर्णतः टीमवर्क असल्यामुळं ह्या चारही बाळांचा जीव धोक्याबाहेर आहे. सध्या काचपेटीत आहेत, कारण ते कमी वजनाची आणि कमी दिवसाचे आहेत, पण माता सुखरूप आहे. आणि अपेक्षा अशी आहे की आमचे बालरोगतज्ञ जे 2 आहेत त्यांच्या प्रयत्नाने चारही बालक एकदम सुखरूपपणे बाहेर पडतील.
डॉक्टर परमेश्वर गोंड, डॉक्टर अनिल शिंदे आणि डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या टीमवर्कने हे सगळं शक्य झालं आहे. 8 डॉक्टरांनी एकत्र येऊन ही कामगिरी यशस्वी केली. खेडमधले सगळे पर्याय पडताळून पाहिल्यानंतर हे दाम्पत्य SMS हॉस्पिटलमध्ये आलं, पण इथल्या डॉक्टरांनी त्यांना निराश केलं नाही.
टीमवर्क म्हणून गायनेकोलॉजिस्ट, पिडियाट्रिशियन, सर्जन, ॲनेस्थेटिस्ट, तेवढ्याच पद्धतीचे लागणारे इक्विपमेंट, म्हणजे आपल्याला जर रक्तस्राव खूप झाला तर पटकन हिस्टेक्टॉमी करता येण्याजोगे, म्हणजे गर्भाशयाची पिशवी काढता येण्याचं ऑपरेशन ज्यासाठी लागतात ते इन्स्ट्रुमेंट चांगल्या पद्धतीचे असणं पण गरजेचं असतं, कारण गोंधळाची कंडिशन असते अशा वेळी, रक्तस्राव होतो, व्यवस्थित दिसत नाही त्याच्यामुळे, रक्तस्राव झाल्यामुळे, आणि मग एक्सपिरियन्स लागतो त्याच्यासाठी की पटापट ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठीचा. लकीली आपल्या हॉस्पिटलमध्ये गायनेकोलॉजिस्ट 2 आहेत, 2 सर्जन आहेत, पिडियाट्रिशियन अवेलेबल असतात 24 तास. हे टीमवर्क असल्यामुळे आम्हाला हे शक्य झालं आणि खेडसारख्या छोट्या गावामध्ये देखील आपल्याला हे करता आलं.
अतिशय गोंडस असलेली ही मुलं सध्या उपचार घेत आहेत. लवकरच या मुलांना आपल्या घरी पाठवलं जाणार आहे. खेडसारख्या ग्रामीण भागात ही सेवा उपलब्ध असल्यामुळे लोकांनी समाधान व्यक्त केलंय. ही केस डॉक्टरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळल्यामुळे परिसरातून सगळ्यांचं कौतुक होत आहे. My kokan, Khed.